धम्म अचारण ग्रृप पुणे यांचे स्वागत व समाजभूषण सुभाष बोराडे यांचा सत्कार, तसेच पुणे येथून आलेल्या धम्म सहलीचं भव्य स्वागत व सत्कार संविधान ग्रुप संस्थापक अध्यक्ष राजन गायकवाड, मार्गदर्शक मीनाताई गांगुर्डे, संयोजक मीनाताई पाठक, समाजभूषण सुभाष बोराडे यांनी नाशिक रोड येथे केले. पुणे येथील धम्म आचरण ग्रुप हे संपूर्ण देश व महाराष्ट्रभर बौद्ध धम्म व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जुन्या आठवणी, लोणी सत्याग्रह भूमी, विहारे अशा विविध धम्मस्थळांना भेटी देतात व तेथील बौद्ध धम्माचा व डॉक्टर आंबेडकर विचारांच्या आठवणींचा व ऐतिहासिक इतिहासाची माहिती संकलन करून त्याचा प्रचार व प्रसार करतात. तर हा धम्म आचरण ग्रुपचे नाशिक रोडला आगमन होताच संविधान ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष राजन गायकवाड सरांनी संपर्क साधला व नाशिक पुणे रोड, नेहरूनगर, बिग बाजारच्या शेजारी त्यांना चहा नाश्ता देऊन उपासकाचे स्वागत व सत्कार करण्यात आला. आणि धम्म आचरण ग्रुपचे संस्थापक श्री संतोष दिंपकर यांचा शाल व गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. नाशिकमधील त्रिशरणी लेणी, काळाराम मंदिर, सत्याग्रह भूमी व इतरही महत्त्वाचे स्थळे बघण्यासाठी आम्ही पुण्यावरून आलो आहे. यावेळी धम्म आचरण ग्रुप पुणे संयोजक संतोष दीपकर व संविधान ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष राजन गायकवाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्राप्त महाराष्ट्र शासन सुभाष पोपटराव बोराडे यांना शाल, गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी धम्म आचरण या ग्रुपच्या सर्व पदाधिकारींचे गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. निर्भिड ज्योत न्यूजसाठी योगेश घोलप, मुख्य संपादक, नाशिक.
बुद्धांची नगरी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कार्यभूमी या नाशिकच्या नगरीमध्ये सदबौद्ध धम्म मंडळ पुण्यावरून या ठिकाणी आलेलं आहे. या सदभावना
धम्म आचरण.
धम्म आचरण संस्थेचे सर्व पदाधिकारी, महिला वर्ग, उपासक, उपासिका या नाशिकच्या नगरीमध्ये आलेले आहेत. यांचं आमच्या संविधान करावते ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष राजनजी गायकवाड सर, आमच्या संस्थेच्या मार्गदर्शिका मीनाताई गांगुर्डे मॅडम, आमच्या नाशिक जिल्ह्याच्या उत्कृष्ट अशा गायिका पाठक मॅडम व मी स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्राप्त महाराष्ट्र शासन सुभाष कापसाबाई पोपटराव बोराडे, आपल्या आलेल्या सर्व बौद्ध उपासिका उपासकाचे या ठिकाणी मी अभिनंदन करतो, स्वागत करतो. आपण या ठिकाणी येऊन सर्वांचा आम्ही स्वागत, सत्कार, चहा नाश्त्याचा प्रोग्राम घेतला. आमच्या संविधान ग्रुपच्या वतीनं सर्वांचे स्वागत आहे. परंतु पुण्याहून आलेले संतोषजी दिपनकर सर व त्यांच्या सर्व सहकार्यांनी मी व मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मिळाला आणि याची बातमी त्यांना कळाली. ते गायकवाड सरांच्या माध्यमातून या ठिकाणी आले. माझा आपण सर्वांनी सत्कार केला. मी आपले सर्वांचे आभारी आहोत. या भूमीला बुद्ध आम्ही चालवतो, बुद्ध आणि भीमरावांचे विचार आम्ही चालवतो, बुद्ध आणि भीमरावांच्या विचाराची मिशन म्हणून शासनानं दिला आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण. या ठिकाणी मी थांबतो. जय भीम, जय.